राहता तालुक्यातील राजुरी येथील रहिवासी व सध्या संगमनेर येथे नायब तहसीलदार म्हणून कार्यरत असणारे श्री सुभाष बाबुराव कदम यांची कन्या कुमारी प्रिया सुभाष कदम, महाविद्यालय Symbiosis College of Art and Commerce, Pune. शैक्षणिक अभ्यासक्रम एम ए इंग्रजी, दुसरे वर्ष, खेळ बॉक्सिंग, वजन गट एक्क्याऐंशी किलो. स्पर्धा आणि कामगिरी वर्षानुसार दोन हजार बावीस आंतरविभागीय बॉक्सिंग स्पर्धा, बी जे एस कॉलेज, वाघोली, द्वितीय क्रमांक, कांस्य पदक. दोन हजार तेवीस चोवीस open state boxing champion, Nagpur, प्रतिनिधित्व पी सी एम सी, Pimpri Chinchwad महानगरपालिका. स्तर राज्यस्तरीय सहभाग दोन हजार चोवीस सुपर सनी वीक स्पर्धा, पुणे शहर, द्वितीय क्रमांक, रौप्य पदक, विशेष सन्मान, best challenger trophy. Pune city आंतरमहाविद्यालयीन बॉक्सिंग स्पर्धा, प्रतिनिधित्व Symbiosis College of Art and Commerce, प्रथम क्रमांक, सुवर्णपदक. आंतरविभागीय बॉक्सिंग स्पर्धा, बी जे एस कॉलेज, वाघोली, द्वितीय क्रमांक, कांस्य पदक. Open state boxing championship, Chandrapur, P C M C, Pimpri Chinchwad महानगरपालिका. वर्तमान दोन हजार पंचवीस निवड Indian Amateur Boxing Federation I A B F, प्रतिनिधित्व वेस्ट झोन, पश्चिम विभाग. स्पर्धा आगामी राष्ट्रीय स्तरावरील बॉक्सिंग चॅम्पियनशिप असे विविध स्पर्धा प्रिया सुभाष कदम या स्पर्धकाने गाजवलेले आहे. त्यामुळे तिला अनेक नागरिकांकडून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहे.
Oh, damn.
बाबा चाकले.
Oh,
चोरी कंटिन्यू खेळ. चाल चाल चाल. राजा का कन्या बच्चा नहीं तेरे पप्पा ना आएगा.
प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.